मालाडच्या कुरार गावातील भीमनगर येथील हा रस्ता काळ्या सांडपाण्याने माखून निघालाय. गेले काही महिने गटाराचं पाणी रस्त्यावर येत असल्याने रहिवासी त्रस्त आहेत.
इथे जो हा रस्ता आहे, हा भीमनगरचा रस्ता जो आहे, हा पूर्ण पॅचमध्ये कुठेतरी नळाचं पाणी, मोठी पाईपलाईन ॲक्च्युली गटराच्या लाईनमध्ये लिकेज आहे आणि हे पाणी ओव्हरफ्लो होऊन रस्त्यावर, गटरांमधून ओव्हरफ्लो होऊन रस्त्यावरती मागच्या पाच सहा महिन्यापासून जमा होत आहे. तर ह्या याची याचं solution actually B M C G करते ते एकदम नॉर्मल तात्पुरती करते, थोडंसं ग थोडंसं गटरामधून थोडासा कचरा काढते आणि ते तात्पुरतं थांबतं आणि दुसऱ्या दिवशी परत पाणी आल्यानंतर ते जसं तसं पूर्ण रोडवरती पाणी जमा होतं. त्याच्यामुळे पूर्ण नागरिकांना इकडनं जाण्या येण्यामध्ये पूर्ण समस्या होते, पूर्ण गाड्यांना समस्या होते, पूर्ण चिखल अगदी असते इथे, रात्रंदिवस अगदी पावसाळ्यासारखं पाणी इथे. अगदी अगदी सका सकाळ सकाळपासून एक दुपारी दीड ते दोन वाजेपर्यंत हे पाण्याचा फ्लो असाच असतो. जेव्हा हे पाणी जातं, नळाचं पाणी जातं, तेव्हाच हा पाण्याचा फ्लो थांबतो. बी एम सी याचा मागचा पाच पाच सहा महिन्यापासून असा पूर्ण निष्कर्ष असं काही काढतच नाही आहे की ते जस्ट येते आणि वरवर आपलं साफ करून च निघून जाते. ते लोकांनी ॲक्च्युली ती पाईपलाईन कुठे आहे ती चेक करायला पाहिजे, कुठली पाईपलाईन लिकेज आहे. मी ॲक्च्युली ती बी एम सीची माणसाची काल परवा आली होती इथे साफ करण्यासाठी, त्यांना मी सा सांगितलं की पाण्या चालू असतं तोपर्यंतच हा फ्लो असतो पाण्याचा बाहेर रोडवरती, पण त्या लोकांनी तसं काही त्या त्याच्यानंतर पण ॲक्शन घेतलेली दिसत नाही आहे. ते लोकांना ॲक्च्युली चेक करायला पाहिजे की पाणी पाणी कुठे ॲक्च्युली ॲक्च्युली कुठे लिकेज आहे, कुठली पाईपलाईन लिकेज आहे, ती पाईपलाईन लिकेज शोधल्याशिवाय याचं सॉल्युशन निघू शकणार नाही आहे.
पाणी आणि अ, चांगलं पाणी दोन्ही मिक्स होऊन ते चांगलं पाणीचं हे होत नाही. संध्याकाळपर्यंत पाणी अ, नलामध्ये येते तिथपर्यंत असतं, पण हे सुकायला अ, वेळच भेटत नाही. हे ओळत ओलत असते ते आमच्या एरियामध्ये आणि त्याच्यामुळे डास आणि वास आणि इथे शाळेत जाणारे लेडीज आहेत आणि लहान पोरं आहेत, त्यांचा युनिफॉर्ममध्ये पण खूप परिवार होत परिणाम पडतो आहे. जाताना येताना त्यांचा चप्पल भरून जातात चिखलेनी आणि गाडी जाताना कोण कोण गाडीचा ते चिखल उडवतात, त्याचं पण भांडण पण झालं इथे खूप वेळा. बघा किती स्पीडनी गाडी जाते इथून आणि एकदम बिझी रोड असतो आमचा आणि आम्हाला सुकायला जागा नाही, अ, वेळ मिळत नाही व त्यामुळे एकदम वास आणि कचरा मिक्स होऊन जास्त डास आणि काय काय अ, खूपच त्रास आहे इथे. ऑनलाईनमध्ये पण आम्ही कंप्लेंट केलं, पण येतात फक्त गटर हलवतात, पाणी निघालं मग निघून जातात, पण दोन तासांनी परत ते हे होतं. परमनंट सोल्युशन काय अजून अ, काढलं नाही आणि खूप अ, सहा आठ महिन्यापासून जास्त त्रास आहे इथे.
हे, अ, रस्त्याचं काम सुरू होतं, प्रत्येक ठिकाणी पाणी खोदलेलं जातं आणि प्रत्येक अ, अ, पावसाळ्यात तर त्रास असतोच, पण पावसाळा होऊन गेल्यानंतरही बघताय की क- केवढे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि याच्यावर कुठलीही ॲक्शन होत नाही. किती दिवस झालं आम्हीच अ, प्रत्येक नागरिक याला तोंड देतोय. संध्याकाळी हे पूर्ण मार्केट असतं, पूर्ण गच्च भरलेलं असतं, पण चालायला सुद्धा जागा नसते इथे. इथलं पाणी पूर्ण जसं असं प- पावसाळ्यात कसं गच्च नाला वगैरे भरतात तसं हे पूर्ण पाच सहा महिने झालं पूर्ण ग- र- रोड अ, साडे दहा अकरा नंतर पूर्ण भरलेला असतो, दोन अडीच पर्यंत पूर्ण पाणी वाहत असतं इथनं.
आणि याच्यामुळे मच्छर वगैरे खूप त्रास होतो आणि त्याच्यामुळे दूषित पाणी पण येतंय, अक्षरशः कडवट पाणी येतंय, पाणी प्यायला सुद्धा होत नाही. खूप त्रास होतो या जाताना आणि कुणीच कुणीच याबद्दल ऍक्शन घेत नाहीये.
गटराचं नुसतं येतं, घाण असते रेल्वे एवढे किडे की माहिती नाही. मग
हा होतंय, खोदून ठेवतात फक्त आणि ट्रॅफिक जॅम सगळं आहे, इथे खड्डे तिथे खड्डे आणि पाणी नुसतं.
बस नाले साफ करते पाणी जात. नुसतं घाणच आहे, कधी पण हात कोणी पण लावतच नाही. काय नगरसेवक का कोणी पण राहू दे, हा काय हा कोणी पण येत नाही, धक्काला येत पण नाही. नुसतं गटर साफ करते आणि नुसतं बघून जातोय माहिती आहे. आणि मुलांचं सगळे पडतोय, शाळेत जायचं यायचं सगळं नुसतं नाही.
गटार साफ केलेले पण वेळेवर उचलत नाही तसेच.
ते घाण पण नाही उचलत, गटर साफ करायला घाण पण नाही उचलत, तिकडे ठेवून जातो. आणि एवढे मोठे घाण, एवढे मोठे किडे किडे की माहिती नाही. आणि गटराचं पाणी नुसतं आहे नलामध्ये, तुम्हालाच काय.
म्हणजे बिमारी बिमारी भरपूर बिमारी होतात, वास येतात, माणसा चालायला प्रॉब्लेम आहे, गाडीला प्रॉब्लेम आहे, भरपूर आहे. इथे स ही ही भाजी मार्केट आहे, सगळे खड्डा झालेला आहे, चालायला प्रॉब्लेम आहे, भरपूर प्रॉब्लेम आहे इथे.
घाण पाण्यातून चालावं लागत असल्याने रहिवाशांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण होत आहे. याबाबत पी उत्तर विभागाचे सहाय्यक आयुक्त किरण दिघावकर यांना विचारलं असता रस्त्याच्या कामामुळे जलवाहिनीला गळती लागली आहे, त्यामुळे सकाळी पाणी येण्याच्या वेळेत रस्त्यावर पाणी पसरतं. गळतीचा शोध लागला आहे, दोन तीन दिवसात ही समस्या सुटेल असं त्यांनी सांगितलं. कधी एकदा जलवाहिनी दुरुस्त होईल आणि घाण पाण्यातून सुटका होईल या प्रतीक्षेत सध्या स्थानिक नागरिक आहेत. नमिता धुरी, lokmatmumbai, Malad.